डॉ. रामदास खामकर एक आदर्श पशुप्रेमी आणि समाजसेवक. अकोले तालुक्यातील प्रसिद्ध पशुवैद्यक तज्ज्ञ आणि समाजसेवक डॉक्टर रामदास अशोक खामकर यांना व्हॉइस ऑफ मीडिया आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे मित्रमंडळ यांच्या वतीने बेस्ट ए I technician पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या उल्लेखनीय कार्यामुळे संपूर्ण तालुक्यात त्यांचे विशेष कौतुक होत आहे. डॉक्टर खामकर यांनी पशुवैद्यक क्षेत्रात उत्कृष्ट योगदान दिले असून अनेक गीर गायींचे संवर्धन, आरोग्य सेवा, दुग्ध व्यवसाय सुधारणा आणि प्रगत तंत्रज्ञानाच्या मदतीने जनावरांचे उपचार करण्यात ते विशेष कार्यरत आहेत. त्यांनी आदिवासी, ग्रामीण आणि शेतकरी भागातील पशुपालकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिरे घेतली असून अनेकांना शास्त्रशुद्ध मार्गदर्शन दिले आहे. गीर गायींचे संगोपन आणि त्यांचे संगोपन करण्यासाठी लागणाऱ्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून केलेल्या संशोधनामुळे शेतकऱ्यांच्या दुधाच्या उत्पादनात वाढ झाली आहे. त्यांनी गावोगावी जाऊन पशुपालकांना योग्य माहिती देत गोपालनाचा व्यवसाय अधिक फायदेशीर कसा होईल यासाठी विशेष प्रयत्न केले आहे.
ग्रुप ग्रामपंचायत गर्दनीमध्ये अ, माननीय राहुल गुरुकुले साहेब, गिरगुले साहेब, सुरेश नवले साहेब आणि खामकर डॉक्टर, जे सर्वांच्या आवडीचे आणि गोरगरिबांपर्यंत पोहोचणारे मार्गदर्शक, त्याचप्रमाणे सरपंच नारायण आपलं सॉरी जगदाने मामा आणि साधनाताई अभंग, सर्वच उपस्थितीमध्ये माझे गोरगरीब शेतकरी, एस टी समाजाचे खामकर साहेबांनी एक महिन्यापूर्वीच सांगितलं होतं की होता होईल तेवढे गोरगरिबांपर्यंत ही बायफ खात्याची योजना पोहोचवली पाहिजे आणि सर्वसामान्य शेतकरी हा काहीतरी जनावर, गाया, शेळ्या, बकरं, संकरित जाती यातून आपली उपाययोजना किंवा छोटा मोठा धंदा, आपलं पोट पाणी चालेल इथपर्यंत का होईना, एक एक दोन दोन गाया पाळून आपली चूल पेटायला पुरते पैसे कमवतील. या हेतूने खामकर साहेबांच्या आणि नवले साहेबांच्या यांच्या मार्गदर्शनातून आपल्या सर्व शेतकऱ्यांनी थोड्या गायगुजी वापरायला सुरुवात केली, जगवायला सुरुवात केली आणि त्यामध्ये हे मिनरल मिक्सचर या पावडरीचा वापर एक किलोला नऊशे चाळीस काहीतरी रुपये लागतात, तर ती ये- पाच किलो बॅग, तर त्याच्यातून आपल्याला गोरगरिबांसाठी त्यांनी शासनाकडून अ, उपाययोजना करून आणि त्या मोफत वाटप करायचा त्यांनी प्रयत्न केला. तर बायफच्या खात्यामार्फत अजूनही काही योजना असतील ते साहेब आपल्याला सांगतीलच. त्या माध्यमातून आपण ज्या जातीचे दाखले असून किंवा काही पाठपुरावे, आधार कार्ड झेरॉक्स असतील, हे आपण या वर्षी पन्नास पोरं तयार झाले, पुढच्या वर्षी निश्चितच पाचशे पर्यंत आपण टार्गेट ठेवू. आज कागदपत्र गोळा करायला आमचा रवींद्र दिघे, अं, बाळा दिघे यांनी भरपूर प्रयत्न करून गाडी हिंडवली, घरोघर गेली आणि कागदपत्र डॉक्युमेंट गोळा केले. त्यांना पन्नास पोरांपर्यंत यश आलं, तर पुढच्या वर्षी अजून तयारी करून आपण या माध्यमातून वाटप करू.
तर याचा सगळ्या शेतकऱ्यांनी लाभ घेऊन आपल्या ग्रामपंचायतीशी किंवा खामकर डॉक्टरांशी संपर्क करून याला काय काय डॉक्युमेंट लागतात हे तयार करून पुढच्या वर्षी अजून आपण लाभ देण्याचा प्रयत्न करू.
तर्फे फील्ड प्रोजेनी टेस्टिंग म्हणजे फील्ड प्रोजेनी टेस्टिंग या प्रो प्रोजेक्ट अंतर्गत ज्या कालवडी जन्माला येतात, म्हणजे फील्ड प्रोजेनी टेस्टिंग हा प्रोजेक्ट काय आहे माहिती आहे का? ज्या गायी आहेत ना आपल्या, त्या गायीपासून तयार झालेल्या कालवडी किती दूध देतील त्याचे टेस्टिंग करून जे सिमेन येतं तुम्हाला, ते सिमेन त्या बुल तयार करण्यासाठी वापरलं जातं. त्याच्यासाठी त्याची टेस्टिंग केली जाते. त्याच्यासाठी आपल्या रेकॉर्डिंग वगैरे चालू असतं फील्डवर. ते डॉक्टर बरोबर एक माणूस असतो आमचा मिल्क रेकॉर्डर म्हणून, तो रेकॉर्डिंग करत असतो गोठ्यावर. काही गोठ्यांवर आहे आपले मिल्क रेकॉर्डिंग चालू आहे, त्यातून ते बुल सिलेक्ट केले जाते आणि त्याच्या संदर्भात तो प्रोजेक्ट होता. त्या प्रोजेक्ट अंतर्गत या स्कीमचा आम्ही तुम्हाला मिनरल मिक्सचर व्हिमिकॉम नावाने मिनरल मिक्सचरच्या पुढचं याच्या अंतर्गत आपल्याला काय होतंय, ज्या कालवडी आहेत त्या कालवडी जास्त दूध देतील किंवा जास्त लवकर वयात येतील आणि लागवड लवकर होईल, म्हणजे त्याचं वेत जास्त मिळतील आपल्याला. वयामानानुसार जर गाय लवकर लागली आणि दरवर्षी जर एक वेत दिलं तर कमीत कमी दहा ते पंधरा वेत आपल्याला गायीचे घेता येतात, साधारणतः दहा ते पंधरा वेत, आणि त्यातून त्या गायीचं उत्पन्न मिळतं. म्हणजे जेवढी गाय लवकर वासरू देईल तेवढे तुम्हाला दूध उत्पादन जास्त मिळतं. भाकड काळ फक्त आपला साठ दिवसाचा असला पाहिजे गाईचा, जास्त नसावा. म्हणून आपण ह्या पावडरचा वापर जर केला तर त्यातून आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल. त्याचप्रमाणे आमच्याकडं या गाव आहे का गर्दनीच, गर्दनी गावात जे शेतकरी सॉर्टेड सिमेंट वापरत नसतील तर त्यांच्यासाठी आपण सॉर्टेड सिमेंट साडेपाचशे रुपये, म्हणजे जे बाराशे रुपयाला सिमेंट आहे ते आपण साडेपाचशे रुपयात उपलब्ध करून दिलेलं आहे. गेले तीन वर्षापासून चालू आहे. त्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. त्याच्यासाठी आपली गाय जास्त मा माज व्यवस्थित ओळखला आला पाहिजे सगळ्यात पहिलं, आणि वेळेवर भरली गेली पाहिजे तर ती गाभण राहील. नाही तर गाय सकाळी माजवर येते, आपण दुसऱ्या दिवशी डॉक्टरला फोन करतो. त्यामुळं गाईचा माज आणि डॉक्टरचं भरवणं हे वेळेवर न झाल्यामुळे आपली गाय गाभण राहत नाही. परत दोष कोणाला? डॉक्टरला. त्याच्यामुळं आपल्या गाईचा माज कधी आला, समजा गाय माजवर आली तर त्याच्यानंतर बारा तासात भरली गेली पाहिजे. म्हणजे सकाळी जर माजवर आली तर संध्याकाळी भरवली पाहिजे, संध्याकाळी माजवर आली तर सकाळी भरवली पाहिजे, हे आपल्याला माहित पाहिजे. नाही तर मला लग्नाला जायचंय आणि सकाळी दहा वाजता येऊन गाय भरवा, ती चुकीची पद्धत होती. कारण गाईचा तो काळ असतो, बीजांड फुटण्याचा वेळ जो असतो त्यावेळेस ते सिमेंट तिथं गेलेलं पाहिजे गाईच्या गर्भाशयात. या गोष्टी घेऊन आपण पुढील कार्य करावं एवढे बोलून.
ग्रामपंचायती ग्रामपंचायत गर्दनी या ठिकाणी आपण बायफच्या माध्यमातून जे मिनरल मिक्सचरचं वाटप या ठिकाणी होणार आहे. राहुल गिरगणे साहेब, माननीय रामदासजी खामकर साहेब, साधनाताई अभंग, नारायणजी जगधने उपसरपंच, अशोकजी आमचे मित्र, फार कार्यतत्पर कॅन्डिडेट म्हणजे माणूस हा गर्दनीतील मी गेली पाच सहा महिन्यापासून अनुभवला. ज्या गोरगरीब आदिवासींना एखादी स्कीम द्यायची म्हटल्यावर रातचं बारा पासूनच त्यांचं जागरण सुरू होत असेल. दुसऱ्या दिवशी या स्कीमा आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचवायच्या म्हटल्यानंतर अशा पद्धतीनं बायफचं काम मित्रांनो साहेबांनी आता सांगितलं. बायफ काय करतंय? बायफ अकोले तालुक्यातील गोरगरीब आदिवासी विभागापर्यंत काम करतंय. बायफ फक्त आता हा जो प्रोजेक्ट आहे आदरणीय खामकर सरांमार्फत जो आपल्यापर्यंत येतोय, जे सॉर्टेड सिमेंट मी एबीएसच्या माध्यमातून दोन हजार ते पंचवीसशे, नक्की आठवत नाही, पंचवीसशे रुपयाला माणूस उपलब्ध करून त्यानंतर सॉर्टेड सिमेंट उपलब्ध करून गाई भरवलेली मी स्वतः त्याचं एक उदाहरण आहे. मित्रांनो, सोपं नाहीये. बायफ आपल्याला चार पाचशे रुपये काहीतरी मानधनावरती ती त्या ठिकाणी गाई भरवत आहे आणि एक उत्कृष्ट क्वालिटीच्या कालवडी त्या माध्यमातून निर्माण होत आहेत. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला भाकड गाई सुद्धा कुठं आपण सर्व सामाजिक जाण असलेली माणसं आहोत. गोरा जर झाला आणि तो जर
पुरस्कार सोहळ्याच्या वेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सांगितले की डॉक्टर खामकर यांचे कार्य ग्रामीण भागासाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी अनेक गायी वाचवल्या आहेत आणि पशुधन संवर्धनात मोलाचे योगदान दिले आहे. समाजाच्या आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी अहोरात्र झटणाऱ्या डॉक्टर रामदास खामकर यांना मिळालेल्या या सन्मानाबद्दल अकोले तालुका आणि पशुपालकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी अनेक शुभेच्छा. Akole nine news, Takli. आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole nine news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.